विठ्ठल बिनवडे हे हमाल पंचायत पुणे येथे अन्नपाणी त्याग करून बेमुदत आमरण उपोषण करताय. त्यांच्या उपोषणाचा हा तिसरा दिवस चालू आहे, तरी देखील संबंधित अधिकारी याकडे दुर्लक्ष करतायत. हमाल पंचायतमध्ये चालू असलेल्या गैरव्यवहाराप्रकरणी आणि गैरकारभाराच्या विरोधात हे उपोषण सुरू आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे उपोषण केलं जाणार आहे. त्यांच्या मागण्या आहेत: मंडळाचा आदेश जावक क्रमांक 923/2023 दिनांक 7 डिसेंबर 2023 आदेशाची अंमलबजावणी करा. टोळी क्रमांक 1, 2, 3 बाबत जुने अभिलेख तपासले असता यांना बाहेर जाऊन काम करण्याचे आदेश नाहीत असे मंडळाने सांगितले, तरीही कारवाई का होत नाही? निरीक्षक राजेश मते वारंवार हमाल पंचायतच्या पदाधिकाऱ्यांची बाजू घेऊन दिरंगाई करतात, त्यांच्यावर कारवाई व्हावी. भुसार बाजारातील टोळी क्रमांक 1, 2, 3 या टोळ्यांमध्ये नवीन कामगाराची वाढ करता येत नाही, तरीही 2020मध्ये कामगारांची वाढ कशी करण्यात आली? ती वाढ लवकरात लवकर रद्द करावी. भुसार बाजार आवारातील टोळ्या 1, 2, 3 पुना डाळ and besan mills, Poona flours and foods आतापर्यंतच्या लेव्ही आणि भरण्याचा तपशील लेखी स्वरूपात मिळावा. टोळी क्रमांक 1, 2, 3 या टोळ्या उपनगरात जाऊन काम करू शकत नाहीत, परंतु त्यांनी आतापर्यंत केलेल्या कामाचा तपशील घेऊन लेव्ही आणि भरणा मंडळाने दंडासहित वसूल करावा. हमाल पंचायतचे पदाधिकारी संघटक विष्णू गर्जे आणि अन्य पदाधिकारी मुकादम शंकर जाधव, राजू मारकड, दादा रासकर यांच्याकडून पदाचा आणि ओळखपत्राचा मागे क्रमांक 3 नुसार गैरवापर करतात, त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी. जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे उपोषण सोडणार नाही, असे बिनवडे यांनी Maharashtra Darpan Newsशी बोलताना सांगितले.
मी विठ्ठल मारुती बिनवडे. मी हमाली काम करीत आहे 18 ते 20 वर्ष. 20 वर्ष हमाल पंचायतचा सभासद आहे, नोंदणीकृत आहे, माथाडी मंडळाचा सभासद आहे. मी वारंवार हमाल पंचायतकडे तक्रारी अर्ज विष्णू मुरलीधर गर्जे यांच्या नावाच्या विरोधात शंकर जाधव, दादा रासकर, राजू मारकड हे माझ्या अनधिकृतपणे उपनगरात जाऊन दादागिरीने आमचे काम अडवल्यामुळे मी यांच्या विरोधात उपोषणास बसलो आहे आणि माथाडी मंडळाकडे वारंवार तक्रार देऊनही माझ्या अर्जाचा विचार न केल्यामुळे, मला न्याय मिळत नसल्यामुळे मी तिसरा दिवस झाला आहे उपोषणास बसलो आहे, तरी माझी अजून कोणीही दखल घेत नाही. तर चॅनलला मी बातमी देत आहे. सदर मला न्याय नाही मिळाल्यास मी पुढील वाटचाल करण्यास तयार आहे.
ही जी लोक आता तुम्ही नाव घेतली, नेमकं काय त्रास होतो किंवा कशा?
हे अनधिकृतपणे मार्केट यार्डच्या बाहेर काम करण्याचा आहे. ह्यांना ही एक दोन टोळी आणि जुने अभिलेख तपासला असता माथाडी मंडळांनी सांगितले उपनगरात जाऊन करण्याचा त्यांना अधिकार नाही, तरी माथाडी मंडळ त्यांच्यावर कारवाई का करीत नाही? त्यांचा पुणा डाळ अँड बेसन मिल व पुणा फ्लोअर्स मिल्स या माल माल पुणा डाळ मिलची नोंद नसताना तिथे माथाडी मंडळाकडे काम करण्याचा अधिकार त्यांनी कोणी दिला, याची सखोल चौकशी व्हावी. और ही भुसार बाजारातील टोळी कोणत्या जीआरनुसार उपनगरात जाऊन करीत आहे काम, याची सखोल चौकशी व्हावी. आणि हमाल पंचायतचे पदाधिकारी हे सत्तेचा गैरवापर करून उपनगरात दादागिरी, गोरगरिबावर अन्याय करीत आहे आणि अन्याय केल्यामुळे गरिबाला न्याय मिळत नाही. राजेश मते, माथाडी बोर्डाचे निरीक्षक माथाडी राजेश मते हे हमाल पंचायतच्या पदाधिकाऱ्यामध्ये वारंवार त्यांचे ऐकून माझ्या प्रश्न अर्जाचे उत्तर दिरंगाई करीत आहे व टाळाटाळ करीत आहे. या राजेश मतेच्या विरोधात गुन्हा दाखल व्हावा एवढीच माझी नम्रतेची विनंती आहे. आणि या पदाधिकाऱ्यानंतर या माथाडी बोर्डाच्या ओळखपत्राची अनुक्रमांक 3 नुसार याचा गैरवापर केल्यानंतर यांच्या ओळखपत्र रद्द व्हावे एवढीच माझी अपेक्षा आहे. ही दखल हमाल पंचायतने घेतली असती तर मला उपोषण बसायची गरज नसती. हे बाबा आमचे वयोवृद्ध झालेले आहेत, गोरगरिबांचे बाबा कैवारी आहेत आणि हे ह्या बाबांपुरतं माहीत झाल्या नसल्यामुळे ही माझ्यावर हमाल पंचायतचे पदाधिकारी अन्याय करीत आहे, त्याच्यामुळे मला उपोषणात बसायची तयारी आलेली आहे.